लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगरच्या केडगाव देवी परिसरातील विजेचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी दोनशे केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसवण्याच्या कामाचा शुभारंभ उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते झाला. केडगाव देवी परिसराचा विस्तार झपाट्यानं झाला असून आता वाढलेली विजेची मागणी आणि कमी दाबाच्या पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. अनेक वेळा वीज पुरवठा खंडित व्हायचा, तर हा प्रश्न खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीमधून सुटला आहे. नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून हा प्रश्न सोडवण्याचं काम सुरू आहे. केडगावमध्ये झपाट्यानं शहरीकरण वाढतंय. शहराचा सर्वात मोठा उपनगर म्हणून केडगावचा विस्तार सुरू आहे. केडगाव देवी परिसरामध्ये देखील लोकवस्ती मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यांचा विजेचा मोठा प्रश्न भेडसावत होता. कमी दाबानं वीज पुरवठा आणि अवेळी वीज खंडित व्हायची. हा प्रश्न खासदार डॉक्टर विखे यांच्या प्रयत्नांना सोडवला गेला. परिसरातील नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार असून उन्हाळ्यामध्ये त्यांना त्रासाला सामोरं जावं लागणार नाही, असं उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी आई जगदंबेच्या पावनभूमीत माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या निधीतून दोनशे के व्हीचा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्याचं काम, त्याचं उद्घाटन माननीय उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. तर लाईटीचा जो प्रश्न होता देवी मंदिर परिसरात, तो बऱ्याचशा ठिकाणी लाईट पॉवर जो असेल तो कमी पडायचा, तर त्यासाठी खासदार साहेबांकडे पाठपुरावा करून दोनशे के व्हीचा एक ट्रान्सफॉर्मरची मागणी केली होती. तर त्या मागणीला त्यांनी हे करून तो ट्रान्सफॉर्मर मंजूर झालेला आहे. त्याचं कामं पण आपण या ठिकाणी आज चालू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन आज उद्योजक सचिन आबा कोतकर व सर्व नगरसेवक केडगाव ग्रामस्थ वतीने या ठिकाणी पार पडले आहे.
केडगाव परिसरामध्ये बऱ्याच दिवसाच्या जो लाईटचा प्रश्न होता, दिवसेंदिवस हा भाग वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी लाईटची समस्या जाणवत होती. या ठिकाणी खासदार सुजयदादा विखे पाटलांच्या माध्यमातून हे डी पी मंजूर झाली आणि त्याचं उद्घाटन आत्ताच उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते संपन्न झालं. या ठिकाणी सर्वच केडगावचे मान्यवर या उद्घाटनानिमित्त उपस्थित होते. मी केडगावकरांच्या वतीनं डॉक्टर खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
या उद्घाटन सोहळ्यासाठी उद्योजक जालिंदर कोतकर, नगरसेवक मनोज कोतकर, सुनील मामा कोतकर, राहुल कांबळे, गणेश नन्नवरे, महेंद्र कांबळे, इंजिनियर प्रसाद आंधळे, रावसाहेब मतकर, बच्चन कोतकर, श्याम कोतकर, सोपानराव कोतकर, मच्छिंद्र कोतकर, भूषण गुंड, अशोक कराळे, अनिल ठुबे, सुमित लोंढे, सागर सातपुते, गणेश सातपुते, पोपट ठुबे, सुरेश शेळके, पोपट कराळे, उमेश कोतकर यांसह विद्युत महावितरणचे कर्मचारी आणि केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner.